laxmichyapaulanni या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपण एक जबरदस्तट्विस्ट पाहणार आहोत. तर आता कलाचा वाढदिवस सर्व चांदेकर मिळून धूमधडाक्यात साजरा करणार असतात. अद्वैत आता कलाला खूप मोठं सरप्राईज देणार असतो आणि स्पेशल गिफ्ट देऊन त्याचं प्रेम व्यक्त करणार असतो. आणि अद्वैत कला एकत्र पाहून नैना त्यांच्यावरती खूप जळत असते. तिथे कलाही अद्वैतची खूपच मज्जा करणार असते. तर आता सर्व चांदेकर मिळून कलाचा वाढदिवस कसा साजरा करणार आणि अद्वैत स्पेशल असं कोणतं गिफ्ट देणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर कला इकडे एका लहान मुलीला घेऊन चांदेकरांच्या घरी आलेली असते आणि कलाला सर्वजण प्रश्न विचारत असतात की ही मुलगी कोण आहे आणि तू तिला इथे कशासाठी घेऊन आली आहे. तेव्हा कला सांगत असते की ही मुलगी अनाथ आहे, हिला कुणीही नाहीये, ती रस्त्यावरती रडत बसलेली मला दिसली. तिच्या आईचा एका ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झाला आणि ह्या मुलीचे बाबा तिला सोडून गेले होते. इकडे दिनकरला आठवत असतं की ही मुलगी त्याचं पहिलं प्रेम म्हणजे गायत्रीची आहे आणि त्याला घडलेलं सर्व काही आठवत असतं, ते म्हणजे त्याने गायत्रीबरोबर घालवलेले क्षण. आणि तो आतल्या आत खूप रडत असतो, त्याला खूप वाईट वाटतं. तेव्हा आबा म्हणतात, कला तू बरोबर केलंस, तुझ्या जागेवर मी जरी असतो तर मीही असंच केलं असतं. त्या मुलीला कलाची सोडून कोणाचीही ओळख नसते. तेथे काजूही एका कामासाठी सोहमकडे आलेली असते. ती लहान मुलगी काजू आणि सोहमकडे जाऊन म्हणत असते की तुम्ही दोघेजण भाऊ बहीण आहात का? हा प्रश्न ऐकून सोहम हसत असतो. तेव्हा काजू म्हणते की आम्ही बहीण भाऊ नाही आहोत, आम्ही एक चांगले मित्रमैत्रीण आहोत. तेव्हा सोहम म्हणतो हा. प्रदीप लपून छपून त्या मुलीला सारखं पाहत असतो आणि त्याला हळूहळू सर्व काही आठवत असतं. तेव्हा ती मुलगी सोहमला विचारत असते की हे एवढं मोठं घर तुझं आहे का? तेव्हा सोहम म्हणतो नाही, आम्ही सर्व कुटुंब म्हणजे चांदेकर कुटुंब मिळून आम्ही या घरात राहतो. तर इकडे आबा कलाला म्हणत असतात की कला, तू स्वतःच्या अगोदर लोकांचा खूप विचार करते, तुझं मन खूप स्वच्छ आहे, तू मनमोकळी आहेस. कला, तू या लहान मुलीला वाचवून खूप चांगलं काम केलं. तेव्हा कला म्हणते हो आबा. तिला काहीही समजत नाही, तिला आपण इथेच राहू द्यायचं का, आपण तिला सांभाळायचं का? तेव्हा तिथे रोहिणीमध्ये येते आणि मध्येच नाक खुपसून म्हणते, आणि म्हणते की नेमकं तुला काय म्हणायचं आहे कला, म्हणजे आपण या मुलीला इथे कायमचंच ठेवायचं का? या मुलीला इथे ठेवायला ही काय धर्मशाळा आहे का? तेव्हा कला म्हणते, मला असं म्हणायचं नव्हतं, तिला आपण कायमचंच नाही ठेवायचं. जोपर्यंत हिला चांगलं कुटुंब मिळत नाही तोपर्यंत तिला इथेच राहू द्या. तेव्हा रोहिणी म्हणते, या लहान मुलीसारख्या या जगात खूप मुली आहेत, मग आपण त्या सगळ्यांनाच आपल्या घरी ठेवायचं का? यांच्यासाठी अनाथाश्रम बनलेले आहेत, आपण या मुलीला तिथेच सोडून येऊयात. तेव्हा ती लहान मुलगी तिकडे येते आणि कलाला म्हणते की कलाताई, तू मला परत एकदा त्या अनाथाश्रमामध्ये सोडून येणार आहेस का? तेव्हा अद्वैत म्हणतो, नाही, तू आता परत तिकडे नाही जाणार, मी तुला आता कुठेही जाऊ देणार नाही आणि हे माझं वचन आहे. तेव्हा ती लहान मुलगी खूप खुश होते. आबा म्हणतात, अद्वैत तू खरं बोलत आहेस. जर या मुलीला आपण इथे ठेवलं तर आपल्याला काहीही अडचण होणार नाही, या उलट आपलं घर खूप हसतं खेळतं होईल. तेव्हा ती लहान मुलगी म्हणते, thanks आजोबा. तिथे सरोजला हा निर्णय मान्य नसतो. सरोज प्रदीपला म्हणत असते की काय माहीत या मुलीने आपल्या घरच्यांवरती काय जादू केली आहे, या मुलीने माझ्या अद्वैतला वशमध्ये केलं आहे. आता आपला अद्वैतसुद्धा सारखं कला कला आणि कलाच करत असतो. त्याला त्याच्या आईवडिलांपेक्षा कलाच खूप महत्त्वाची आहे. आता या कलाचा आपल्याला बंदोबस्त करायला हवा. काय माहीत ही कला कोणत्या मुलीला आपल्या घरी घेऊन आली आहे. तर आता चांदेकरांच्या घरी खूप मोठं सेलिब्रेशन असतं, ते म्हणजे कलाच्या वाढदिवसाचं. आणि सर्वांनी कलाच्या वाढदिवसाची खूप चांगली तयारी केलेली असते आणि सर्वजण तिथे खूप आनंदी असतात. इतक्यातच तिथे अंजू केक घेऊन येते. तेव्हा ती लहान मुलगी म्हणते की दीदी, तू केक कधी कापणार आहे? तेव्हा अद्वैत म्हणतो की जेव्हा कला चांगलं तयार होऊन येईल आपण तेव्हाच केक कापायचा. तेव्हा कला म्हणते, अरे अद्वैत, मी तर तयारच आहे. तेव्हा अद्वैत म्हणतो, अगं कला, आज आपल्या घरी छोटा मोठा कार्यक्रम नाहीये, तर आज तुझा बर्थडे आहे. तू सर्वात आधी आतमध्ये जा आणि चांगलं तयार होऊन ये. अद्वैत म्हणत असतो की कला, मी आज तुझ्यासाठी एक गिफ्ट आणलं आहे.
आणि मी तुझ्यासाठी खूप महाग साडी चूज केली आहे आणि तू तुझ्या वाढदिवसाला तीच साडी घालायची आहे. हे ऐकल्यानंतर कला आणखीनच खुश होत असते. परंतु तिथे नैना आतल्या आत खूप जळत असते. तिला अद्वैत आणि कलामधलं प्रेम पाहवत नसतं. त्यानंतर अद्वैत कलाला त्याच्या रूममध्ये घेऊन जातो. तिथे कला अद्वैतला म्हणत असते, अद्वैत, या साडीमध्ये काय खराबी आहे? साडी तर खूप चांगली आहे ना? तेव्हा अद्वैत म्हणतो, या साडीमध्ये काहीही खराबी नाही, परंतु ती साधी आहे. तू या साध्या साडीमध्येच तुझा वाढदिवस साजरा करणार आहेस का? मी तुझ्यासाठी आणलेली साडी तू अजून कुठे पाहिलेली आहे? त्यावर कला म्हणते, दाखव तर मग तू माझ्यासाठी कोणती साडी आणली आहे? तेव्हा अद्वैत म्हणतो, तू इथे थांब, मी साडी घेऊन येतो. मी येईपर्यंत तू अजिबात मागे वळून पाहायचं नाही. त्यानंतर अद्वैत कला आणलेली स्पेशल साडी घेऊन येतो आणि कलाला दाखवतो. कलाला म्हणतो की आहे ना जबरदस्त. तेव्हा कला म्हणते, अरे अद्वैत, तुला माहीत आहे ना मी अशा एवढ्या महाग साड्या वापरत नाहीये आणि घालतसुद्धा नाही. तू मला कधी असल्या साडीवरती पाहिलं आहे का? तेव्हा अद्वैत म्हणतो, अगं तुला असल्या साडीमध्ये मी कधीच पाहिलं नाही, म्हणूनच तर मी ही साडी तुझ्यासाठी चूज केली आहे आणि तू माझ्यावरती विश्वास ठेव, तू या साडीमध्ये खूप छान दिसशील. तर कलाच्या डोक्यात दुसराच विचार येत असतो आणि कला म्हणते की मी घालणार नाहीये साडी. अद्वैत म्हणतो, काय झालं आहे तुला? आत्ता तर तुझा मूड चांगला होता आणि आता लगेचच तुला काय झालं? तेव्हा कला म्हणते, मला एक भांडण आठवलं. अद्वैत म्हणतो, काय? कला म्हणते, काही नाही, आता ही साडी मी घालू शकत नाही आणि हाच माझा शेवटचा निर्णय आहे. मी तुला साडी आणण्यासाठी सांगितलं होतं का? तेव्हा अद्वैत म्हणतो, यामध्ये सांगण्यासारखं काय आहे? तुझा वाढदिवस आहे आणि हा किती स्पेशल दिवस आहे आणि तुझ्यासाठी मी ही स्पेशल साडी आणली आहे. तेव्हा अद्वैत खूप चिडण्याचं नाटक करतो आणि अद्वैत कलाला म्हणतो की राहू दे कला, तू ही साडी घालू नकोस आणि तुझा वाढदिवस सेलिब्रेट करण्याचं तू विसरून जा. मी सर्वांना सांगतो की आज पार्टी नाहीये. तेव्हा कला अद्वैतला थांबवते आणि म्हणते, अरे अद्वैत, यात चिडण्यासारखं एवढं काय आहे?
मी फक्त ही साडी घालण्यासाठी नकार दिला तर तू पूर्ण पार्टीच कॅन्सल का केली? तेव्हा अद्वैत म्हणतो, गोष्ट त्या साडीची नाहीये, गोष्ट माझं तुझ्यावरती प्रेम असलेल्याची आहे आणि तुला तर काही माझी किंमतच नाही. अद्वैत म्हणतो, मी जिच्यासाठी एवढं केलं तिला जर हे आवडलं नाही तर मी आणखीन काही करू शकतो. तेव्हा कला म्हणते, चांदेकर, मी परत एकदा ती साडी बघते आणि जर मला ती आवडली तर ती मी घालते. तर तिथे कला खूप मोठा राडा करते. अद्वैत तेथून जात असतो. इतक्यातच ती एका ग्लासमध्ये पाणी ओतते आणि त्यामध्ये पोट दुखण्याची गोळी टाकते आणि ते पाणी अद्वैतला पिण्यासाठी देते आणि अद्वैतला ती म्हणते की अद्वैत, मी ही साडी घालण्यासाठी तयार आहे. त्यानंतर अद्वैत कलाकडे पाहत असतो आणि कलाकडेच पाहत राहतो. इतक्यातच तिथे अद्वैतचे पोट गुडगुड करायला लागते. तेव्हा कला म्हणते, काय झालं अद्वैत, तुझं पोट दुखत आहे का? तुझ्यासारखंच तुझं पोटही बिघडलं आहे वाटतं. मी पार्टी करण्यासाठी चालले आहे आणि तू आता तुझं पोट सांभाळ. त्यानंतर अद्वैत बाथरूममध्ये जातो आणि अद्वैतची ती अवस्था पाहून कला खूप हसत असते. त्यानंतर अद्वैत बाहेर आल्यानंतर कला अद्वैतने दिलेली साडी घेऊन घालते आणि पार्टीमध्ये जाते आणि अद्वैत ही कलाच्या पाठीमागे येतो आणि बाहेर येत असतानाही अद्वैतचं पोट खूप गडगड करत असतं. अद्वैतची ती अवस्था पाहून सरोज म्हणत असते की अद्वैत, काय झालं, तुझी तब्येत तर ठीक आहे ना? तेव्हा कला म्हणते, काही नाही मॅडम, अद्वैत मी दिलेलं काही तर पिले वाटतं. तेव्हा अद्वैतला समजतं की कलानेच केलेलं आहे आणि तो कलाला म्हणतो की हे सगळं तूच केलं आहे का? तेव्हा कला खूप हसते. तेव्हा सोहम म्हणतो, हा केकवरचा भाग माझा आहे, कला वहिनी तुला राग तर येणार नाही ना? तेव्हा नैना म्हणते, यावेळेस कलाला राग येणार नाही, कारण कलाला केक आवडतच नाही. तेव्हा सोहम म्हणतो, राग येऊ शकतो वहिनी, कारण यावेळेस केक कला वहिनीच्या आवडीचा आहे आणि कला वहिनीला तो केकचा फ्लेवर खूप आवडतो, हो ना अद्वैत दादा? तेव्हा अद्वैत म्हणतो, हो, हा केक अद्वैतनेच आणलेला असतो. तेव्हा कला अद्वैतकडे पाहते. तिथे कला आता वाढदिवसाचा केक कापते आणि कला सर्वात अगोदर केक अद्वैतला खाऊ घालते. हे पाहून नैना कलावरती खूपच जळत असते.
तिथे नैना सोडून सर्वजण खूप खुश असतात. तिथे सर्वजण मिळून खूप छानसा डान्स करतात आणि खूप मोठं सेलिब्रेशन करतात. तर आता कला अद्वैत एकत्र कसे येणार, त्यांचं प्रेम कसं वाढणार हे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.